नमस्कार, शासन जाहीर यूट्यूब चॅनलचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे अखेर राज्य सरकारचा मोठा निर्णय, राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना पाच हजार रुपयाचे आर्थिक सहाय्य. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला चला सुरू करूया. राज्य अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या संदर्भात दिनांक तीन सप्टेंबर पंचवीस रोजी सुधारित शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. राज्य सरकारच्या सार्वजनिक आरोग्य विभागाच्या दिनांक दोन चार बावीस व शुद्ध पत्रक दिनांक आठ एक चोवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार राज्य शासन सेवेत वय वर्ष चाळीस ते पन्नास वयोगट अंतर्गत कार्यरत अधिकारी आणि कर्मचारी यांना दोन वर्षातून एकदा तर त्यापेक्षा अधिक वर्ष म्हणजेच एकावन्न वर्षापेक्षा अधिक असणाऱ्या प्रतिवर्षी वैद्यकीय तपासणी प्रतिपूर्तीकरिता पाच हजार रुपये अदा करण्यास मंजुरी आहे. सदर चाचण्या ह्या शासकीय रुग्णालयामध्ये उपलब्ध नसल्यास खाजगी रुग्णालयामध्ये बाह्य यंत्रणेद्वारे चाचणी करण्यास मंजुरी आहे. त्यामध्ये खाजगी रुग्णालयाची यादी वरील नमूद शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आले आहे. सदर निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की राज्य शासन सेवेत वय वर्ष चाळीस ते पन्नास या वयोगटामधील महाराष्ट्र विधिमंडळ सचिवालय अंतर्गत अधिकारी व कर्मचारी यांना दोन वर्षामधून एकदा तर वय वर्ष एकावन्न व त्यापेक्षा अधिक वयोगट असणारे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना दरवर्षी वैद्यकीय तपासणी अनुज्ञेय असल्याबाबत, त्याचबरोबर वैद्यकीय तपासणीकरिता रुपये पाच हजार रुपये याप्रमाणे प्रतिपूर्ती अदा करण्याकरिता अपवादात्मक बाब म्हणून सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक आठ बारा बावीस रोजीच्या पत्र अ मध्ये नमूद करण्यात आलेल्या चाचण्या या बॉम्बे हॉस्पिटल मुंबई या खाजगी रुग्णालयामार्फत उपलब्ध करून देण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिले आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि अशाच नवीन नवीन अपडेट मिळण्यासाठी शासन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.